नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट असा देवाच्या नैवेद्यासाठी गूळाचा शिरा करणार आहोत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण गूळाचा शिरा करणार आहोत, त्याच्यासाठी इथे मी एक वाटी बारीकवाला रवा घेतलेला आहे. तुम्ही जाडावाला घेतला तरी पण चालेल. आणि ह्याच वाटीच्या मापाने आपण सर्व प्रमाण घेणार आहोत. त्याच वाटीच्या मापाने आपण दोन वाट्या पाणी घेणार आहोत. त्याच वाटीच्या मापाने एक वाटी इथे बारीक चिरलेला गूळ आहे, दोन वाटी पाण्यामध्ये घालायचा आहे आणि आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे. गूळ वितळेपर्यंत याला गरम करून घ्यायचं आहे. एका साईडला आपण गूळ वितळण्यासाठी ठेवलेला आहे आणि एका साईडला आपण रवा भाजण्यासाठी कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की हे सहा चमचे आपण तूप घालायचं आहे. तूप तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे अर्धी वाटी पण तूप घालू शकता. त्याच्यामध्ये आपला हा एक वाटी रवा घालायचा आहे आणि गॅस बारीक करायचा आणि रवा आपल्याला चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. गॅस बारीक करून एक दोन तीन मिनिटं रवा आहे तुम्ही भाजून घेतलाय. त्याच्यामध्ये आपले हे ड्रायफ्रूट घालायचे. इथे मी काजू घातलेले आहेत आणि बदाम आणि मनुका घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि ह्यांना पण आपल्याला रव्याबरोबर चांगले खरपूस असे परतून घ्यायचे. जसं आपण साखरेचं प्रमाण घेतो ना त्याचप्रमाणे आपलं इथे प्रमाण घेऊन पण तुम्ही शिरा बनवू शकता. सव्वा किलोचा सत्यनारायणाचा प्रसाद कसा करायचा त्याचा पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. तसेच मी सव्वा वाटीचा प्रसाद कसा करायचा त्याचा पण व्हिडिओ शेअर केलेला आहे. आपल्याला गूळ आहे ना तो फक्त वितळून घ्यायचा आहे, असं म्हणजे पाक बीक करायचा नाही, फक्त गूळ वितळला पाहिजे. बघू शकता तुम्ही आपला रवा आहे ना तो चांगला मस्त असा खरपूस असा भाजलेला आहे. साधारण असा त्याचा कलर चेंज झालेला आहे. जास्त आपल्याला ब्राऊन करायचा नाहीये, पण आपल्याला खरपूस असा भाजून पण घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही चांगला भाजणार ना तेवढा रवा आहे तो चांगला फुलणार आहे, म्हणून चांगला खरपूस असा भाजायचा. अजून मी दोन मिनिटं असे भाजणार आहे. आपला रवा आहे तो चांगला खरपूस असा भाजलेला आहे, मस्त असा सुवास पण सुटलेला आहे. गॅस आहे तो आपला बारीकच आहे. जर तुमचा जर मोठा गॅस असेल ना तर आपण याच्यामध्ये आता पाणी घालणार आहोत ना तेव्हा गॅस बारीक करायचा. हे आपलं गुळाचं गरम गरम असं कडकडीत असं पाणी ओतायचं आहे. असं कडकडीत गरम पाणी ओतलं ना की रवा चांगला फुलला जातो. हातावर येईल तसं लक्ष द्यायचं आणि ओतायचा आणि गाळून घ्यायचं. कधी कधी काय होतं गुळामध्ये ना कचरा असतो. तुमचा देशी गूळ असेल तर थोडासा कलर ना चेंज होईल. त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा वेलची पावडर मिक्स करायचं. व्यवस्थित मिक्स करून झालं की गॅस बारीक करायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवायची आणि एक दोन ते तीन मिनटं याला वाफ काढून घ्यायची. एक दोन तीन मिनिटांनी गॅस आहे ना तो आपल्याला बंद करायचा आहे. झाकण काढल्यावर एकदा मिक्स करायचं. बघू शकता तुम्ही किती मस्त असा आपला गूळाचा शिरा आहे ना मऊ लुसलुशीत असा तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि एक दोन मिनिटं अजून झाकण ठेवून द्यायचं. गरमागरम आपला गूळाचा शिरा तयार आहे. आवडला तर नक्की लाईक करा. देवाला नैवेद्य दाखवतो ना तुळशीचं पान ठेवायचं शिऱ्यावरती आणि मगच देवाला नैवेद्य दाखवायचा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.